कशी वाटली तुम्हाला लौकी मिरची?
Shri Swami Samarth. Good morning सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार. माझं सकाळचं सगळं काम वगैरे झालेलं आहे आणि सगळं झाल्यानंतर म्हणजे आज थोडी गडबडच होती, कारण आज वैष्णवीचं पण ना म्हणजे घरातलं सगळं उरकून एक व्हिडिओ एडिट करून अपलोड केले, कारण मला कमेंट आले होते की daily vlog अपलोड करण्याचा प्रयत्न कर म्हणून. मग मी काल लगेचच कमेंट वाचले की काल लगेच सहा वाजल्यापासून ब्लॉगला सुरुवात केली आणि एक ब्लॉग अपलोड केले आता, आणि त्यानंतर मग या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे.
ए जरा या बघ बरं, इकडं कमी झालंय सांग.
थांब जरा बघू दे बघू. हां, ती या साईडला थोडं कमी आहे, इकडचा डोळा जास्त मोठा वाटतोय.
इकडे साऊथ पुन्हा एकदा.
ಈ ಸೈಡಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಜಾಸ್ತಿ ಹಿಂಗೆ ಜಾಸ್ತಿ ಥಿಕ್ ಹಚ್ಕೋ ಹಚ್ಚೋ ಹಚ್ ಹಚ್ ಹಚ್. हां, इथं पहा वैष्णवीचं म्हणजे वैष्णवींनी ना महाराष्ट्रीयन लुक केलेली आहे. त्यांच्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे त्यांच्या कॉलेजमध्ये. वैष्णवीनी महाराष्ट्रीयन लुक केलेली आहे आणि ही तिची फ्रेंड आहे, तिने ना साऊथ साऊथचा ना लक्ष्मी साऊथ हां लक्ष्मी साऊथ साऊथचं लुक केलेली आहे. आज पहिल्यांदाच वैष्णवीनी ना अशी इतकी तयार झालेली होती महाराष्ट्रीयन लुकमध्ये, किती गोड दिसत होती आणि किती मुली लवकर मोठ्या होतात. चांगला बॅकग्राऊंडच छान दिसत नाही आपल्याला. पोज पोज सायकलवर बसून जा, काष्टा बिष्टा घालून सायकलवरती बसून.
थांब, तिने पण यायले.
तिने साऊथचं करायला लागली, हिने महाराष्ट्रीयन, दोघींचं पेअर आहे आज. हा ना बघ, आवरण्याच्या नादात ना जेवण न करता उपाशी तशाच चाललेत.
हम्म.
ए जेवण करा ग थोडं थोडं.
ए रिंग मम्मा रिंग अहो असल्या ह्याच्यात
कुठं आहे रिंग बघ घे. मी चारते मी चारते वैभवी ताट पकड, मी चारते, पकडे. आवरून वगैरे ना गडबड जाण्याच्या गडबडीमध्ये यांचं म्हणजे जेवायचं सुद्धा नव्हतं त्यांना, तशाच उपाशी जातो म्हणत होत्या. पण परत आणखीन संध्याकाळी आल्यानंतर डोकं बिकं दुखणार त्यांचं उपाशी राहून राहून, त्यापेक्षा म्हणलं दोन दोन घास आपणच खाऊ घालून पाठवावं म्हणलं सगळ्यांना. आणि इथं कॅमेरामॅनना आता आपली वैभवी होती, त्याच्यामुळे इतका जास्त कॅमेरा हललेला आहे. या ब्लॉगमध्ये तुम्हाला बरंच काही कन्नड कन्नडा देखील ऐकायला भेटेल. असं वाटलं की <laughs> जर का मी मा माझ्या व्यतिरिक्त दुसरं काही तुम्हाला दाखवायचं म्हणलं ना, मग ते सगळं तुम्हाला कन्नडाच ऐकायला भेटणार असं झालं मला तरी.
जायचं नाही नाही मला नाही जेवायचं. आंटी सरादाने.
नऊवारी साडीवरती शूज कोण घालतंय?
It's me.
It's Vaishnavi style.
ಅದು ಒತ್ತೆ ನೋಡ್ ಒಳಗ.
ए नाही, ಅದು ಒಳಗ್ ಜಾಸ್ತಿ ಹೋಗಲಾಗ್ಯದ. ಹಾ, ಜಾಸ್ತಿ ಹೋಗಲಾಗ್ಯದ ಅದು ಒಳಗ್, ಭಾಳ ದೊಡ್ಡದದ. ಹ್ಮ್ Bye bye.
ತೆಗಿತೆ. ಬಾಯ್.
काय गडबड करतेत पोरी, काय गडबड करतेत खरंच. कसं दिवसभर आता साडी घालून हँडल करणार आहेत काय माहिती. त्या सगळेजण गेल्यानंतर मग संध्याकाळचं शूट करायला घेतले मी, कारण दिवसभर नंतर मी आणि वैभवीच होतो म्हणून इतकं काही नाही शूट केले. मग संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाक बनवणार होते. त्यावेळेसचं तांदूळ संपलेले होते किचनमधले आणि असे तांदूळ ना आम्ही एकदमच असे क्विंटलने आणून डब्यामध्ये असं भरून ठेवतो, कारण सासरे असल्यामुळं असल्यापासून ना अगोदर जॉईंट फॅमिली होती ना, मग खूप असं एकदमच माल आणून असे सासरे भरून ठेवायचे. मग तीच सवय आहे आम्हाला पण की म्हणजे गहू ज्वारी नाही पण तांदूळ जास्तीत जास्त लागतोच आम्हाला, मग तो एकदमच आणून भरून ठेवलेला असतो. चपाती भाकरी खाण्यामध्ये कमीच येते, प्रमाण कमीच असतं, पण तांदूळ जास्त लागतो. संध्याकाळच्या वेळेस मग मला म्हणजे मटण आणलेले होते, पण माझं बनवायचं राहिलेलं होतं. मग सं रात्रीच्या जेवणासाठी मी मटणच बनवत होते. थोडंसं जे आपण आळणी सूप बनवतो ना ते बनवलं ते बनवले आणि थोडंसं म्हणजे एकदम डायरेक्ट तिखट कुकरलाच लावते मी अगोदर, त्या सगळं पूर्ण मॅरिनेट करून ते बनवले. म्हणजे एकाच वेळेस आपण जसं बनवतो ना आळणी काढून त्यालाच आपण तिखट टाकून फोडणी देतो, तसं बनवलेलं नाही आवडत इथं यांना. मग सेपरेट कधी कधी आळणी बनवते आणि नंतर मग सेपरेट तिखट बनवते, कारण पूर्ण छान मॅरिनेट करून मग त्यांना ते तसं बनवलं तरच आवडतं आणि चवीमध्ये देखील खूप फरक पडतो तसा. त्यानंतर तांदळाची भाकरी बनवले. मटण असं असलं का नाही एकदम झणझणीत असं मटण, त्यासोबत अशी टम्म फुगलेली भाकरी असेल ना, अगदी मस्त असं कॉम्बिनेशन लागतं. आणि तुम्हाला मी भाकरी दाखवत होते, अगदी पांढरी शुभ्र आणि टम्म अशी फुगलेली तांदळाची भाकरी तुम्ही मटणसोबत कधी ट्राय केलेली नसेल ना तर नक्की ट्राय करून करा, नक्की नक्की ट्राय करा. ज्वारीची तर खातोच आपण, पण तांदळाची खूप भारी लागते. मग संध्याकाळच्या वेळेस आमचं हेच होतं जेवण, मटण चाळणी रस्सा तिखट आणि काय तांदळाची भाकरी त्याच्यासोबत. हा ब्लॉग मग मी इथंच एंड करते आणि पुढं थोड्याशा काही क्लिप जॉईन केलेले आहेत वैष्णवीचे, ते देखील पहा तुम्ही. आवडलं तर प्लीज एक लाईक नक्की करा.
कशी वाटली तुम्हाला लवंगी मिरची?